का पुढीत काय आहे? हे ना अंगारा. हा, तू ये लागलं तर पाहायले पली बी एक पोरगी. ये ग बाई, ये लवकर. कोण घे हातात घेऊन पाय असा अंगारा ऐकेन तो बारीक वाला. हिमालयातला अंगारा आहे तो. हातात घे ना असा पूर्ण. थांब थांब, तुले करणी करायला का पाहू दे. असा हातात घे पूर्ण, चोपडतो हाताले. बस. ओम भर्गो भागो धरी ओम भट भट स्वाहा. आता पा तिच्या हातात दिसते काही? दाखव सर्वांना, दाखव सर्वांना. सर चुना आहे ना?
असे सर.
ते दाखव चुना. आता पा काय तिच्या अंगात, हातात काय अंगारा काही दिसते का?
इकडे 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 सर.
हा, आता बघा मी काय टाकत आहो, चुना. बाई फिरव का ते पाणी आलं एक ग्लास. काय झालं? कुठे गेला तर आण रे थोडस पाणी. थांब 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 थांब, आपण पाणी टाकून पाहू. त्या पांढरीकडे टाक टाक.
बापरे.
आयला काय कलर दिसला काय? पहा आता मी कलर आहे का तो?
सरांनी रंग टाकला होता का?
हा,
काय टाकलं तुम्हाला माहित आहे ना?
काढून बाहेर याच्या याच्यातून.
राख आणखी चुना.
हम्म, पाहून घ्या हे कसं झालं. झालं काय काळा काळा लालसर. आता तो अंगारा तसा आहे, तो त्या बाबांनी दिलेला मला अंगारा आहे. तुमच्या अंगावर जर टाकला तर तुम्हाला इथंच पेटवू शकतो मी. सांगा कोणाची हिंमत आहे पुढे यायची? कोणाचीच नाही, राहू द्या. बरं.
हा ठीक आहे, आता इकडे लक्ष द्या. आता पुन्हा तुम्हाला माहित आहे गावामध्ये भूताचे प्रकार आहेत. कोणकोणते आहेत? चुडेलीन, अजून चार्ली, अजून मुंज्या, हो का मुंज्या, अजून हा लड्डी मेरी, हो काय, बरं बरं. अनेक भूत असतात माहित आहे ना. भूताचे पाय कसे असतात? उलटे. ज्यावेळेस मी ते एक गोष्ट सांगेन, असंच हिच्यासारखाच एक जण होता, अजिबात भेट नव्हता. पण तत्पूर्वी आपण काय करू, तो असा भेट नव्हता, त्याला भूत मांग लागणारा एक महिन्यानं असं जेव्हा समजलं तर तो म्हणे हे खोटं आहे ते. म्हटलं पाय तुझ्यावर करणी केलेली आहे एका जणानं, गावामध्ये करणी करतात ना, हा तुले मग चांगलं हे करतील म्हटलं, तुझ्या मागं भूत लागणार आहे एका महिन्यात. तो म्हणे नाही नाही, मग खोटा आहे का पाहू आपण. तर आता आपण याले एखादा कोणतरी या त्याच्याकडून आपण हे नारळ फोडून घेऊ आणि त्या जर त्याले करणी केलेली असेल तर काय होईल? हा आता हे बघा, हिचा विश्वासच बसत नाही. हे नारळ पाहून घे, पक्का आहे काय पाहून घे डबल, नाही तर मग म्हणशील की ते हे झालेलं आहे. आता याच्यात नारळ जे आहे हे पाळल्यानंतर कट टणक आहे ना, बा माझ्या फुटत बी नाही हाय. आता तू फोडून पाय जोऱ्या जोऱ्यानं. अरे बाप, पाठी पण निघालं. अरे काय त्याच्यात, अरे काय दाखव सर्वांना एक एक काढून. पाय रे बाबा, करणी कशी असते तर दिसली काय? काय नारळात काय सांग लवकर, सांग सर्वांना सांग.
केस बांगड्यात ढगाय. लाल कलरचा.
बघा काय काय केस आहेत, बांगड्या आहेत, काळ्या कलरचा हात हे आहे, हे भरून ठेवलेलं असते मंत्रानं. दिसले काय केस आहेत? हे नारळ हिनं तुझ्या समोरच फोडलं तू ना बाई, कळकच होतं ना. दिसलं होतं एकदा चकवा बसला होता. चकवा माहित आहे काय? नाही आहे ना. अजून अजून काय झालं होतं?
फेऱ्यात आला.
फेऱ्यात आला म्हणतात, फेऱ्यात आला.
फेऱ्यात आला, हा फेऱ्यात आला. अजून बऱ्याच वेळा काही काही जे भूत असतात ते कधी कधी तर गावात पण येतात एखाद्या वेळेस रात्री, नाही तर मग फार ते केव्हा केव्हा निघतात माहित आहे का तुम्हाला?
अमावस्याच्या दिवशी.
हा कधी दिसतात? अमावस्येच्या दिवशी, बरोबर आहे. अजून
हा भूत मोठा भजाले.
अजून कधी दिसतात रे भूत? पौर्णिमेला नाही, ज्या दिवशी अमावस्या असते, काळाकूट अंधार असतो, त्याच दिवशी ते बाहेर निघतात.
आ
आणि कधी?
आज रात्री, आज रात्री अमावस्या सुरू होणार आहे.
रात्रीले बारा वाजता, रात्री बारा वाजता नंतर. आणि कुठे येतात शक्यतो ते?
कुठे येतात? मंदिरात येतात का भूत?
मग कुठे येतात भूत?
कुठे येतात ते? आपण जिथं प्रेत पेटवतो त्याला काय म्हणतात?
अंधारा अंधारात.
आपलं जे प्रेत आहे, बॉडी पेटवतो माणूस मेला की मशानभूमी, तिथं येत असतात ना. हा, आणि एक दिवस असाच काय झालं, एक पांडू आणि रमेश होता. रमेश माहित आहे ना तो बदमाश रमेश? हा, तो रमेश आणि एक पांडू असे दोन मित्र असतात. सकाळी सकाळी शेकोटीवर बसलेले असतात. शेकोटी म्हणजे टाप माहित आहे का? तो टाप म्हणता का तुम्ही, काय म्हणता त्याला? टाप. टापावर बसलेले असतात, थंडीचे दिवस असतात. सकाळी बसल्यावर तो काय म्हणते रमेश पांडुले की काल मी रात्री गव्हाले पाणी द्यायला गेलो होतो म्हणे. गव्हाले पाणी दिल्यानंतर तिथं की नाही म्हणे एवढी मोठी बाई होती म्हणे. मी घरी आलो येताना की जो हा खा ताराचा खांब्या खांब्याचा तार असतो की नाही, तर त्या खांब्याच्या तार तिचा येत्या कमरे एवढाच येत होता. किती म्हणजे ती किती मोठी असेल, खांब्याच्याही वर, आणि अशी त्या खालून लावून येत होती म्हणे. कोण म्हणते असं? रमेश. कोणाले सांगून राहिला? पांडुले. पण पांडू काय म्हणते, <clears throat> हे काही सांगता म्हणते खोटं आहे. हे कशी म्हणे की काही सांगता सर तुम्ही, आहे की नाही? काय म्हणे? खोटं आहे म्हणे. कोण म्हणे? पांडू. मग रमेश काय म्हणते, तुला खोटं वाटते ना म्हणते, तू भेट नाही ना म्हणते भूताले, तर एक काम कर ना, शर्यत लाव म्हणते. तो म्हणते लागली शर्यत, सांग कायची शर्यत लावायची. तू म्हणते अमावस्येच्या रात्री बारा एक वाजता म्हणते त्या स्मशानभूमीत जाऊन दाखव म्हणते. आणि तटी जाऊन काय कर, एक खिळा ठोकून ये म्हणते त्या झाडाले, चिचीच्या झाडाले, जे चिचीचं झाड आहे. मला वाटते कधी कधी चिचीच्या झाडावरही भूत राहतात ना. हा, चिचीच्या झाडावर. अजून ते कोणता पक्षी असते त्याचं नाव काय? घुबड. ते करला नाही का हो असा कल्ला करते. हा, तर ती जी घुबड आहे ते घुबड पण असते म्हणे तिथं. तू तिथं जाऊन काय कर, त्या चिचीच्या झाडाला खिळा ठोकून ये. असं कोण म्हणते? रमेश.
जास्त करू नका परंतु.
कोणाले म्हणते? पांडूला. काऊन की पांडू म्हणते भूतगीत काही नसते. मग काय होते, जो रमेश आहे त्याचा त्याचा ठरते शर्यत ठरते दोन हजार रुपयाची. तू जर तिथं जाऊन खिळा ठोकला म्हणते तर मी तुम्हाला किती रुपये देईल? दोन हजार रुपये. मग म्हणते काही हरकत नाही, ठरलं काय, पण मग मी मीच खिळा ठोकला कसं समजीन? मग म्हणे मी माझा खिळा देईन ना म्हणे त्या कलरचा, की जो कुठं नसते तो. हा काय करते, त्या कलरले लाल कलर देऊन देते खिळ्याले, आणि त्याचा दिवस ठरते कधी? अमावस्येच्या रात्रीचा. दोन दिवसानंतरच अमावस्या असते. आणि मग त्या अमावस्येच्या दिवशी सकाळ त्याचं ठरते लागे सर्व होते. मग आपला जो पांडू आहे तो काय करते, निघते, उठवते त्याले. संध्याकाळी ते असे बारा एक वाजेपर्यंत टापावरच बसलेले असतात, थंडीचे दिवस असतात.
नाही नका पाहिजे.
मग गावाच्या बाहेर त्याचं ठरते की आता तू जाय म्हणते. ते गोठण असते ना, गोठणावर माहिती आहे ना तुम्हाला, गोठणाच्या जवळपर्यंत कोण जाते?
मी आणली वाला.
रमेश जाते त्याला सोडवायले. आणि त्याला सोडवायला गेल्यानंतर पुढे काय होते, <clears throat>
चारशे रुपये देतो मी, तुम्हाला देऊन टाका भावाला.
तो सोडवायला गेल्यानंतर पुढे
चारशे
फक्त थोडं पुढे काय होते, रमेश जो आहे की नाही तो सोडायला जाते. कोणाले? पांडुले. कुठपर्यंत? गोठणावर. आणि गोठणावर गेल्यावर पुढे काय म्हणते, अंधारकीट असते. तो म्हणते आता मी काही पुढे येत नाही, तू हा खिळा ठोकून स्मशानभूमीत खिळा ठोकून ये, मी काही समोर येत नाही. मग हा चालला येते रमेश मागे, थोडस तो असं पाहिजे जाताना अंधारात अंधारात जात असताना तो पांडू निघून जातो पुढे आणि रमेश मात्र घरी येऊन झोपून राहतो. मग पांडू हा भेट नाही. मग जाते असा रस्त्यानं जाते, अंधार कीट असते, मागं पाहते तर कोणीच नाही, पूर्ण गाव झोपलेलं असते, सर्व सुमशान झालेले असतात, कुणीही माग म्हणजे त्याला गावात नसते, फक्त कुत्र्यांचे आवाज असतात. माहिती आहे ते कसे आवाज करतात कुत्रे? हो बरोबर आहे, ते कुत्र्यांचे आवाज असतात. आणि मग तरी याला काही भीती वाटत नाही पांडूला. मग पांडू चालत चालत जाते, पाय हे पांदन असते, पांदन म्हणजे इकडून मोठं उंच भाग आणि इकडून उंच भाग, आणि म्हणतात ते गाळवाट नसते काय, इकडून कुपा काट्या झाडं वगैरे असतात, इकडून झाडं असतात.
पाय रस्ता.
मग त्या पांदनमध्ये जाते. पण पांदनमध्ये जात असताना तो पुन्हा एकदा मागं पाहते तर पूर्ण गाव झोपलेलं असते, फक्त कुत्र्यांचे आवाज येतात. मग ते कुत्र्याचे आवाजही हळूहळू मागं पडतात. आणि मग अचानक काय होते, गावातली लाईट जाते. त्यावेळेस अचानक लाईट जाते, रात्री लाईट जात असते ना. मग थोडासा हा पांडू घाबरते, पण तो म्हणते हा काही नसते भूतगीत, चला पुढे. मग पुढे जाते. पुढे जाताना असा एक नाला असते, नदी छोटीशी, त्याच्यातून असं पाणी वाहत असते खळखळ खळखळ. हा तिथं जाते. मग त्याच्या बाजूने एक उंबराचं झाड असते. मग त्याला आठवते की या उंबराच्या झाडाजवळ कोणाले तरी गावातल्या एका माणसाले त्या परमेश्वरले घोयसलेलं असते मुंजानं. मुंजा माहित आहे ना? हा, त्यानं त्याला धरलेलं असते, त्याला ते आठवते. मग तो भेते थोडासा, पण तरी तो भेट नाही भेट नाही. मग पुढे पुढे चालला जाते. पुढे गेल्यानंतर पुढे त्याला असं काहीतरी समोर दिसते, असा आवाज येते असा खरक की नाही, तर तो पाहते तर तो असते सरडा. सरडा माहिती आहे ना? हा, तो सरडा असते, पण तो तरी सुद्धा त्याला बी घाबरत नाही. मग पुढे जाते. पुढे गेल्यानंतर समोर दिसते मग स्मशानभूमी. आणि त्या दिवशी नेमकंच लागे एक माणूस मरण पावलेला असते आणि त्याला पेटवून दिलेलं असते. माहिती आहे ना, पेटवून देतात, लोक चालले जातात. मग पेटल्यानंतर ती आग तिथं अशी जळत राहते. तो माणूस पूर्ण मेलेला असतो आणि ती आग जळत असताना हा तिथं जातो. मग त्याला थोडीशी लटलटी सुटते, थोडासा भ्यायला लागते. मग पांडू मागं पाहते कोणीच नाही, गाव सुनसान झालेलं, फक्त कुत्र्याचे आवाज अगदी बंद झालेले असतात. इकडून ते चिचोळल्याचे आवाज सुरू नसतात ते रात्री किर्र असा ते आवाज येतात. ते आवाज येत असताना तरी सुद्धा हा भेट नाही. मग त्याला काय जाते, तो जाते त्या चिंचीचं झाड असते. मग त्या चिंचीच्या झाडाचं बी त्याला आठवते. त्या झाडावर मस्त एक घुबड बसलेली असते रात्री आणि तिचा आवाज असा गुर्र गुर्र असा आवाज येतो. आणि मग काय होते, तरी सुद्धा तो भेट नाही. मग तो काय करतो, असं ते आता त्याला वाटते की हे जाऊ द्या, हा माणूस मेलेला, इथून लवकर खिळा ठोकून चालले जाऊ.
पण तो काय करते, तेवढ्यात पाहते की तिकडून काहीतरी असे दोन असे दिवे येत असतात, त्या अंधारातून दूर असतात ते, ते समोरून असे चमकत चमकत त्या पांडूच्या दिशेने येत असतात. तर मग मात्र पांडूची घाबरगुंडी उडते, मग तो घाबरतो. मग काय होते, तो फुल घाबरतो पांडू. आणि मग त्याला वाटते काहीतरी येऊन राहिलं तिकडून आपल्याकडे. तेवढ्यात लागे पांडू काय करतो, असं ते खिळा ठोकायला लागतो फटकीने, तर जोऱ्यानं असा आवाज होतो तिकडे स्मशानभूमीमध्ये, आपला मेंदू फुटते तर आवाज होते ना, तसा आवाज होऊन जातो. मग मात्र हा घाबरतो. मग त्याला वाटते की आता काहीतरी मागून आलं. मग तो जो जे हे असतात दोन्ही चमकणारे ते दिवे त्याच्याकडे येतात आणि ते असे वेगवेगळे दिसतात. इकडे पाहतो अंधारकीट, तिकडे पाहतो अंधारकीट, कोणीच दिसत नाही. आणि मग पूर्ण गाव सुमशाम किर्र असा आवाज. आणि तेवढ्यात ते दिवे असे जवळजवळ
तुम्ही त्या दिवसा घाबरले.
याची जर शूटिंग
विज्ञानाचे प्रयोग करणारी आहे ते.
शंभर टक्के इंधन तिथे.
पुढे काय झालं सांगू? तरी आपण कुठं बसलेला रे, किती वाजता, किती वाजले आता? नऊ वाजले असतील ना, आठ नऊ आठ वाजले असतील. आठ वाजता आपण एवढ्या मोठ्या दिवसा तुमच्या सोबत सारे सर लोक उभे आहेत, एवढं मोठं ग्राउंड आहे आणि तुमच्या आजूबाजूने सारे मित्र आहेत, तरी सुद्धा घाबरले बरेच जण. हे इकडे तर एक पोरगी अशी उडीच मारा, अरे मेली म्हणे, मेली आता खाल्लं म्हणे, आहे की नाही? हा हा तर बघा आता पुढे काय होते, बेशुद्ध पडते. पण तो आवाज, ते जे चमकणारे दिवे असतात त्याचा प्रश्न पडला ना काय असेल तर, तर ते हरणाचे डोळे असतात. रात्री प्राण्यांचे डोळे रात्री जे असतात ते चमकतात, माहित आहे का तुम्हाला? बघितले का तुम्ही लाईटात चमकतात? इकडून प्रेत पडलेलं असतं, त्याच्यामुळे तो उजेड त्या डोळ्यावर पडतो आणि ते हरण त्या दिशेने येत असतं. याला वाटतं काहीतरी दुसरंच आहे काय, आणि तुमच्याही मनात दुसरंच भूत होतं म्हणून तुम्ही पण भेले, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? भेले सर्वच जण भेले, जवळपास ऐंशी टक्के लोक भेले पुरं.
भेले म्हण, आम्ही भेले नाही म्हणणारे सगळ्यात जास्त भेले.
हो, हे पहा ना, हे सांगतात तीन प्रकारचे भूत कसे असतात हे सांगतो तुम्हाला. एक म्हणजे जाणून बुजून केलेलं भूत. काही लोक काय करतात, जाणून एखाद्या वावरात जातात, तिथं काहीतरी एखादा भडका करतात, काही जादू प्रयोग करतात, काहीतरी एखादं दाखवतात आणि सांगतात की हे भूत आहे.
दुसरं भूत म्हणजे नाटकीपणानं केलेलं भूत. म्हणजे मला अंगात भूतगीत काही नसते, पण मला काहीतरी त्रास होतो दुसऱ्यापासून, दुसऱ्यापासून त्रासातून मुक्तता करण्यासाठी मी माझ्या अंगात भूत दाखवतो. त्या त्रासाच्या दासाला कंटाळून काही काही लोक अशा प्रकारचे अघोरी प्रकार करण्याचा प्रयत्न करतात. तिसरं म्हणजे खरोखर आलेलं भूत, पण ते खरंच भूत असते का? नाही. भीतीपोटी आपल्या हे जे शरीराची ठेवण आहे, आपलं सॉफ्टवेअर तयार झालेलं आहे, आपले पूर्ण अशा बारीक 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 वायरिंग केलेल्या मेंदू, मेंदूच्या नसा रेषा सरळ अशा जोडतात मेंदूला, माहित आहे ना? आता बघा, मी हात उचलत आहो, हे करत आहो, तुमच्याशी बोलत आहो, काही शब्द वापरत आहो, हे सर्व कंट्रोलिंग कोण करतं? आपला हा मेंदू, बरोबर आहे की नाही? पाय पुढे टाकतो आपण, हे करतो, सर्व कंट्रोलिंग मेंदूचं असतं. आणि त्या मेंदूची एखादी वायर काय होते, अचानक काहीतरी ट्रेस आल्यामुळे, ताणतणाव आल्यामुळे काय होते, सटकून जाते. मग ती वायर सटकली की आपण मग वेड्यासारखे करतो, थोडंसं पागलासारखे करतो. काही खरोखर सिद्ध्या प्राप्त होतात, बरोबर आहे की नाही? बऱ्याच वेळा मागच्या काळी पण काय करायचे, यज्ञ करायचे, आणि यज्ञ केला की पूर्ण असं पाऊस पडायचा, पावसासाठी यज्ञ करायचे, काही मिळवण्यासाठी यज्ञ करायचे. तशा पद्धतीने यज्ञ हे काही काही बाबा लोक बिना माचीच यज्ञाचा होम पेटवत होते. तर माझ्याकडे एक तीर्थ आहे आणलेलं मी, आणि अंगारा आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला हा यज्ञ पेटवून दाखवतो आणि काही मंत्र म्हणतो, बरोबर आहे? एक जण कोणतरी ते हे आण रे, त्याच्यावरलं तीर्थ आणि त्या कपाटावर ठेवलेलं आहे, सांडू नको. हे दिसलं का आता हा यज्ञ? हा काय यज्ञ? याला मी बिना माचीच याला पेटवून दाखवतो. फक्त काय करतो, मंत्र म्हणतो, मंत्राने यज्ञ पेटवून दाखवतो. दिसलं का सर्वांना? हे दिसलं काय? हे कागद आहेत फक्त टाकलेले आहेत ना. आता या कागदाईला मी पेटवतो. आणि इकडे हे तीर्थ आणलेलं आहे मी ना, तीर्थ. हे काय तीर्थ? पाहिलं पाणी दिसते ना रे? पाहिलं काय तीर्थ दिसलं काय? खाली टाकू, बर टाकलं, दिसलं. आता हे तीर्थ मी कुठून आणलं? हिमालयातून. ठीक आहे. हे दिसते का तुम्हाला? हा पहा आता पहा, दिसलं? आता तुम्ही फक्त शांत बसा. आणि जो कोणी आंघोळ केला नाही तो आता मी ओळखणार आहोत, ज्यांना हातवर केला नव्हता तो. ठीक आहे. बघा आता हे जे आहे, हे याच्यामध्ये मी थोडस तूप मिक्स मिसळवलेलं आहे, म्हणून हे कालिंका गाईचं तूप आहे, ते काही साधं नाही. ते कालिंका गाय कुठे असते? हिमालयात. आणि तिथं तूप पण आणि तीर्थ मिळून मी आणि मंत्र म्हटले की अग्नी पेटते डायरेक्ट. आणि तो अग्नी जो कसा पेटील ते पाहू आपण. आता मी सुरू करू मंत्र, सर्वांचं लक्ष आहे. ओम भर्गे भागोदरी ओम चामुंडाय नमः, ओम भर्गस्वारी ओम फट साहा, ओम भर्गो भागोदरी ओम नमः शिवाय, ओम ओम भर्गे भागोदरी ओम भर्गे भागोदरी ओम नमः शिवाय, ओम भर्गे भागोदरी ओम.
थोडं थांबा, आता मी मनातल्या मनात मंत्र म्हणतो. ओम भरभट स्वाहा, ओम भर्गे भागोदरी, ओम ओम कारणाईन स्वरम विष्णू स्वाहा, ओम नमः शिवाय, ओम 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 चामुंडाय बमलेश्वरी माय ऐश्वर्या राय, ओम भगतश्वरी, ओम भगतश्वरी स्वाहा, ओम भगतश्वरी स्वाहा, ओम पाहून घ्या तुम्ही आता लवकर सारे शांत बसा. ओम भर्ग भागोदरी, ओम भागर भागोदरी भागोदरी, ओम स्वाहा. दिसला दिसलं काय? कसा मंत्र पेटवला? मंत्रानं अग्नी पेटवला की नाही?
भेटला ना?
माचीस लावली का मी? होती का माचीस? पाहिलं.
अंग शकतो या यज्ञाने अंग शकले की तब्येत चांगली होते.
हा, कधी कधी याची आख रावली की म्हणतात अभ्यासात चांगले मार्क भेटतात. असं होते का कधी कधी? तुम्हाला पण सांगतात ना, दही खाल्लं की चांगले मार्क भेटतात. पुन्हा त्या पुस्तकाच्या ह्याच्यात मोराचं पीस ठेवलं की मी पास होतो. आमच्या वेळेस होतं असं, तुमच्या वेळेस नाही वाटते. होतं ना मोराचं पीस? बसा खाली.
बसा खाली आता.
मंत्राने सर्वांनी पाहिलं? पाहिलं काय? बरं, कोणकोणते प्रयोग केले आपण? पहिला काय होता?
नाही तर तिच्या हातातून ते
तिच्या हातातून लाल लाल रक्त काढलं आपण, बरोबर आहे, चुन्यावरून. दुसरं काय होतं? लिंबूतून रक्त का लिंबूतून आपण लाल केलं लिंबूच्या याला. त्यानंतर नारळात मध्ये काय काय निघालं? धागा, बरोबर आहे, जो भारलेला होता. आणि चौथा प्रयोग कोणता आहे मग? मंत्रानं अग्नी पेटून दाखवला, बरोबर आहे. आता एक लक्षात घ्या, या प्रयोगाविषयीचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे आणि अंधश्रद्धा कशाले म्हणतात? अंधश्रद्धा म्हणजे जे सत्य नाही व त्याला सत्य म्हणणं यालाच काय म्हणतात?
आता महत्वाचं आहे, काळजीपूर्वक ऐका.
अंधश्रद्धा. महत्वाचा विषय लक्षात घ्या, जे सत्य नाही व त्याला सत्य म्हणणं यालाच काय म्हणतात? अंधश्रद्धा. आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जो असतो तो काय असतो तो लक्षात घ्या. पहिल्यांदा काय असतो? अनुमान, निरीक्षण, त्यानंतर प्रयोग आणि मग निष्कर्ष निघत असतो, अनुभव आणि मग निष्कर्ष निघत असतो. ही जी प्रोसिजर आहे ही कशाची आहे? वैज्ञानिक दृष्टिकोनाची प्रोसिजर आहे. आणि आपल्या राज्यघटनेत सुद्धा म्हटलेलं आहे एकावन्न ए नुसार की आपल्यामध्ये काय असली पाहिजे? वैज्ञानिक दृष्टिकोन हा असला पाहिजे. मला वाटतंय आपले जे हिचं म्हणणं आहे, बरोबर आहे?
सर त्या कालीन टाकलं तर त्या नारळाच्या अंदर पेटवलं.
हा, बरोबर आहे. हिचं म्हणणं अगदी बरोबर आहे. नारळाला डोळे असतात दोन, माहित आहे तुम्हाला? आणि त्या डोळ्याला मी काय केलं, रात्रीच काय केलं, पेचकसनं बारीक करून ते फोडून त्याच्यात पहिल्यांदाच काय करून टाकलं, केस काही काळं हे ते असे जे जे करणीचे प्रकार आहेत ते सर्व टाकले. त्याच्यात कधी कळी जर टाकली ना पोरं, तर कळी जर टाकली आपण अशी छोटीशी, तर दुसऱ्या दिवशी फुल होतं त्याचं. मग नारळात फुल निघालं असं म्हणतात लोक, बरोबर आहे? ते कसं शक्य होतं? तर ते त्याचं कारण हे आहे, याच्यामध्ये सर्व काही बदमाशी असते, हातचलाखी असते. हे हे काही कोणत्याही चमत्कारानं घडत नाही. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा विषय की दुसरा हे जे आपण हिच्या हाताला हे केलं तर त्याला आपण पोटॅशियम परमॅग्नेट नावाचं एक रसायन असतं, ते लावलेलं होतं पहिल्यांदा मी, बरोबर आहे? तिच्या हाताला अंगारा जो दिला की नाही, ते पोटॅशियम परमॅग्नेट होतं, ते लावलं. हा, चाकूला पण तेच लावलं होतं, म्हणून ते काय झालं, त्याची रासायनिक प्रक्रिया होऊन ते लाल झालं.
सर त्या चाकूला तेच लावलं होतं.
त्याच्यानंतर आता शेवटचा प्रकार जो आहे तो कोणता? अग्नी पेटवणे. याच्यामध्ये मी सुद्धा काय वापरलं होतं? केमिकल, म्हणजेच पोटॅशियम परमॅग्नेट म्हणतात त्याला. काय म्हणतात? पोटॅशियम परमॅग्नेटची ती पावडर होती, ती अंगारा म्हणून मी पहिलेच त्याच्यात टाकलेली होती. आणि वरून जे तूप आणि ते कपिला गाईचं तूप आणि तीर्थ म्हटलं होतं, ते तीर्थ नसून ते ग्लिसरीन होतं. काय होतं? तुम्ही अंगाला लावता ना ते ग्लिसरीन, अंग चांगलं हे करायसाठी घरीच असते ना आपल्या. हा प्रयोग करून नका पाहू तुम्ही घरी, नाही तर देसान पेटून एखादं वावर गहू घेऊ. तर हे दोन जेव्हा टाकतात, याचं मिश्रण जेव्हा होतं त्यावेळेस रासायनिक प्रक्रिया घडून काय होतं, त्याचा स्पो हे होतो, काय म्हणतात, त्याच्या अग्नी निर्माण होतो. आता लक्षात आलं कारण? आणि राहिला विषय भूताचा, तर भूताचा मी सांगितलंच तुम्हाला, भूत हे कुठे असतं मग? याच्यानंतर जर तुम्हाला प्रश्न विचारला भूताचे पाय कसे असतात तर काय सांगता? तिरपे, उलटे. अरे हा, याला म्हणतात चिकित्सक दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन. की तुम्हाला सांगितलं ना आता भूत या जगात नाही, मग पाय कुठून येतील त्याचे? तुमच्या आमच्या मनावर एवढा पगडा झालेला या भूताचा की या गोष्टीमुळे इकडून तिकडून सांगितल्यामुळे की ते भूत आपल्या मनात तयार झालेलं आहे. म्हणून कुठे घरात गेलं काही गेलं की आपल्याला भूत दिसते. अरे अंधारात तर तुम्ही जातच नाही. आईनं कधी काही काम सांगितलं की नाही बाप्पा मी नाही जात, है ना?